शेतकरी श्रीमंत झाला तरच देश श्रीमंत होईल या अभियानाअंतर्गत आज आपण किनी गावामध्ये प्रगतशील शेतकरी साहेब आहेत, त्यांच्या हरभरा हे पीक आहे. ह्या प्लॉटवर त्यांच्या आज आपण हजर आहे. या पीक हरभऱ्याचं पीक आहे. किती क्षेत्र आहे, कधीची लागण केली आपण, ह्याला आजपर्यंत काय काय केलं आहे साहेबांनी आपल्या मार्गदर्शनाखाली आणि साहेबांना काय फायदा झाला, काय ग्रोथ झाली, कीड असेल, व्हायरस असेल किंवा झाडाची ग्रोथ असेल, ह्या सर्व बाबी आपण साहेबांच्याकडून जाणून घेणार आहे. सर्वप्रथम साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब तुमचं नाव जरा फक्त सांगा.
माझं नाव प्रकाश बापू दनाने, राहणार किनी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
धन्यवाद. साहेब या हरभऱ्याचं पीक आजची तारीख आज किती आहे लक्षात आहे?
आज तारीख 4/11, 4/12/25, 4 डिसेंबर 2025,
4 डिसेंबर 2025. आणि ह्या हरभरा पिकाची आपण लागण केली ती तारीख
30 नोव्हेंबर,
30 नोव्हेंबर. 30 नोव्हेंबर ते
डिसेंबर, ऑक्टोबर, 30 ऑक्टोबर, नोव्हेंबर, ह्या 4 दिवस, 34 दिवस आहे.
30 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर एक महिना झाला आणि आजचे 4 दिवस म्हणजे 34 35वा दिवस आजचा सुरुवात आहे झाला, बरोबर.
होय.
35 दिवसापूर्वी आपण हे जे टोकन केली, टोकन केल्यानंतर आत्तापर्यंत आपण काय काय केलं ह्या पिकाला?
ह्या पिकाला फक्त एक बेसळ डोस दिला.
एक भेसळ डोस दिला. आपले क्षेत्र किती भरतंय बरोबर?
एक डोस दिला. 21 गुंठ होती, 20-21 गुंठ
21 गुंठ. 21 गुंठ्याला भेसळ डोस म्हणून आपण खतं खाली जमिनीत टोकणून घेतली, बरोबर.
टोकून घेतले. होय.
किती किलो 21 गुंठ्याला?
21 गुंठ्यात 45 किलो डोस, 45 जे सगळे मिळून ते 45.
45 किलो रासायनिक, सेंद्रिय आणि जैविक तिन्ही मिळून आपण 45 किलो टोकन झालं. टोकन झाल्यानंतर आत्तापर्यंत आपण याला आळवण्या किती केल्या?
आळवणी काहीच केलेलं नाही.
एक ही आळवणी केलेली
हा, एकही आळवणी केली नाही.
आणि फवारणी
फवारणी फक्त एक परवा आता 3 दिवस झाले करून.
म्हणजे एक 29-30 तारखेच्या आसपास आपली पहिली फवारणी झाली.
हा फवारणी
आणि फवारणीमध्ये आपण कीटकनाशक, टॉनिक असं काय काय घेतलं लक्षात आहे?
आहे की कीटक टॉनिक ना असं काही घेतलेलं नाही.
काहीच घेतलं नाही.
फक्त ताक ताक 3 लिटर
ताक 3 लिटर 21 गुंठ्याला ताक आणि त्याच्याबरोबर काय दिलं तर तुम्हाला मी पावडर दिली, त्याचं नाव आहे IA technology, म्हणजे इम्रान अभिजित टेक्नॉलॉजी.
ती पावडर दिली. हां, IA technology.
मीच तयार केलेली पावडर आहे. मला वाटतं ती किती 50 ग्रॅम पावडर दिली तुम्हाला, तुम्ही 25 ग्रॅम आपल्याला वापरायची, 1 एकरचा ते डोस आहे.
होय होय.
ती फवारणी झाल्यानंतर पूर्ण पिकामध्ये आत्तापर्यंत किंवा फवारणीच्या अगोदर आणि फवारणीच्या नंतर व्हायरस, कीड, अळी, झाडाची मर असा काय रोग आला का?
ते फवारायच्या ती मर कुठं कुठं तर दिसत होती, आता ते फवारल्यानंतर कुठं काय आता दिसायचं कमी झालं.
बरं, हां, कमी झाली. म्हणजे फवारायच्या आधी सुरुवात होती त्याची खरं दिसत होती.
होती, सुरुवात होती, कुठं कुठं तर दिसत होती.
आत्ता पूर्ण प्लॉटला बघितलं तर कुठे दिसत नाही.
म्हटलं नाही.
मी सुद्धा आता फिरून आलो, झाडाच्या पानामध्ये सुद्धा जरा रसपणा वाढल्यागत वाटतंय.
होय, वाटलाय की हिरवागार
त्याचं कारण काय सांगतो आपण, ताकामध्ये ह्या सृष्टीमध्ये 6 प्रकारचे रस आहेत.
5 रस ताकामध्ये आहेत, 5 रस मी जे तुम्हाला पावडर दिली त्यात आहेत. असं दोन्ही मिळून किती झाले?
10.
पृथ्वीवरच 6 आहेत, 10 कसं होतील?
हां
6 रस दोन्ही मिळून होतात आणि ते 6 रस ह्या पिकाला मिळाल्यामुळे पान रसरशीत झालेलं आहे.
हां,
म्हणजे असं वाटतंय की भाजी इथंच खुडून खावी असं वाटतंय बघितल्यानंतर.
हां, होय,
मी प्लॉटवर आल्यानंतर साहेब तुम्हाला फोन केला की राखण करायला कोणतरी यायला लागतंय, कारण एवढं देखणं पीक दिसतंय.
ते पाहिजे, बरोबर आहे.
तर मी जे मार्गदर्शन केलं आणि आपण सुपर सॉईल बुस्टर आपण 4 किलो आपण ह्याला खाली टाकलं, त्याचासुद्धा आणि मी जे मार्गदर्शन केलं ह्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहे?
दिलं आहे. मी समाधानी आहे याच्याबद्दल.
आणि जवळजवळ 34 दिवसाचं पीक आहे, चांगलं वाटलंय.
चल, होय, शेजारी एक दिवस आधीच आहे.
आपल्या शेजारी एक पीस आहे, ते किती दिवस अगोदरच आहे? म्हणजे दोन्ही तुम्ही माझ्या मार्गदर्शनाबद्दल किंवा मी जे खतं तुम्हाला सांगितली, सॉईल बुस्टर जमिनीमध्ये टाकलं, ह्याच्याबद्दल इतर शेतकऱ्यांना काय सल्ला देणार? जरा तिकडे बघू.
इतर शेतकऱ्यांना मग मी सल्ला देईन, यांनी जे सल्ला दिला आहे ते सगळ्यांनीच वापरावं आणि त्याचा भरपूर फायदा करून घ्यावा.